श्री देवस्थान सेवा समिती विदर्भ, श्री पिंगळादेवी संस्थान, श्री नागेश्वर महादेव संस्थान, श्री व्यंकटेश बालाजी मंदिर ट्रस्ट, महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती येथील महेश भवन, साईनगर स्टॉप, बडनेरा रोड, अमरावती येथे 20 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हिंदूंसाठी मंदिरे ही एकमेव चैतन्याचा स्रोत आहेत. मंदिरांचे चैतन्य, त्यातील देवतांचे तत्व टिकविण्यासाठी मंदिरांचे सुनियोजन करणे, समृद्ध मंदिर संस्कृतीचे संवर्धन करणे, मंदिरांच्या समस्यांचे निवारण करणे, मंदिर हिताच्या दृष्टीने योजना तसेच मंदिर परंपरांचे रक्षण करणे यासाठी मंदिरांचे प्रतिनिधी, पुजारी, भक्त यांचे संघटन आवश्यक आहे. त्यासाठीच या मंदिर परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मंदिरांच्या सरकारीकरणाविरुद्ध मोठ्या प्रमाणामध्ये जागृती आणि आंदोलने करणे, मंदिर परिषदाच्या माध्यमातून महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातील मंदिरांचे विश्वस्त, पुरोहित, धार्मिक संस्था, भक्तगण इत्यादींचे महासंघटन तयार करणे. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातील 300हून अधिक मंदिरामध्ये वस्त्रसंहिता लागू झालेली आहे. मंदिरातील धर्मपरंपरांचे आणि प्राचीन धार्मिक संस्थांचे रक्षण यासाठी हस्तपत्रके, बैठका, फलक, सभा इत्यादीच्या माध्यमातून लोकजागृती करण्यात येत आहे. हिंदू बांधवांच्या धर्मशिक्षणासाठी गुरुकुल, वेदपाठशाळा तसेच गोरक्षणासाठी गोशाळा चालू करून मंदिरांचा हिंदू समाजाला लाभ व्हावा यासाठी अविरत प्रयत्न सुरू आहेत. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले संबोधन केले. Vidarbha news bureau, Amravati.